आता इथे खाजगी बसचा अपघात झाला आहे. तुला अपघात झाला तो तेव्हा होता आणि तू काय काय मदत केली?
आम्हाला म्हणजे ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी आम्ही इथे नव्हतो. कोणीतरी घरी येऊन सांगितलं, इथे जो होता माणूस त्याने येऊन सांगितलं की अशी अशी बस तिकडे पडली आहे म्हणून. त्यावेळी मी, माझा भाऊ आणि माझे पप्पा आलो आणि इथे ते ड्रायव्हरला काढत होते. त्यावेळी आम्ही थोडीशी मदत केली त्यांना काढण्यासाठी म्हणून. त्या ड्रायव्हरला तर भरपूर लागलं होतं. I think so तो पूर्ण म्हणजे हाफ I think so तो बसच्या खाली होता, त्याला काहीतरी खोदून काढलं त्यावेळी.
मला सांगा, किती प्रवाशांना काढण्यासाठी तुम्ही मदत केला?
काढण्यासाठी म्हणजे एकाला काढण्यासाठी मदत केली तशी त्या ड्रायव्हरला, आणि बाकी सगळे जे प्रवासी जखमी होते त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकण्यासाठी मदत केली.
कुठे नेलंय काय माहिती आहे का?
वेंगुर्ल्याच्या जे हॉस्पिटल आहे ना सरकारी, त्यात नेलं आहे.
साधारण किती वाजता ही घटना घडली?
तेवढं काय माहीत नाही, कारण का आम्हाला ज्यावेळी समजलं त्यावेळी I think so कुठेतरी 5:30-6 वाजले.
तुमचं नाव काय? नाही, नाही, गाडी पूर्ण पलटी झाली.
ती काहीतरी 8-9 जण तरी होती, अजून असतील तर माहीत. विधी नाही.
मी जैतीर मंदिर ते मुंबई प्रवास करत होतो. ही बस शिरोडावरनं निघालेली. इथे जैतीर मंदिर म्हणजे वेंगुर्लावरनं 4:30ची टायमिंग दिलेला, तर बस 5:30ला आली. 5:30ला आल्यावर मी जैतीर मंदिरकडे बसलो. बसल्यावर ड्रायव्हर थोडी स्पीड थोडी पुढे जास्त घेतली. हा सिंगल रस्ता आहे, त्याच्यामुळे काय त्याला कंट्रोल झाली नाही, म्हणून गाडी त्यांनी वाईट पट्टीच्या खाली उतरवली. त्यामुळे गाडी ती पलटी झाली आणि पलटी झाली म्हणून ते सर्वांना मारायला जास्त लागला आहे की मुका मारायला पण जीवित हानी काय झालेली नाही. आणि हँडिकॅप लोक होते, त्यामध्ये आम्ही असं सर्व इकडच्या रहिवासींनी, तुळशीच्या रहिवासींनी, जैतीर मंदिरच्या इकडच्या रहिवासींनी सर्वांनी त्यांना सुखरूप काढलेलं आहे.
एकूण किती प्रवासी होते बस?
गाडी फुल होती, म्हणजे 59 सीटर बस आहे तेवढी पूर्ण फुल होती.
किती लोकांना दुखापत झाली?
म्हणजे जवळजवळ 25% तरी दुखापत झाली आहे सर्व.
आपलं नाव कसं?
माझं नाव जयराम अरुण नाईक, मी मुंबईला राहणार आहे, सांताक्रूझला. आणि त्यात मी जैतीर मंदिरकडे बस पकडली, त्यामुळे सर्व हे असं झालेलं आहे.
गणेश उत्सवासाठी गावी आला?
हां, गणेश उत्सवासाठी गावी आलेलो. तर आज ट्रेनचे तिकीट बुकिंग होत नाही ना, म्हणजे जास्त हे आहे, त्यामुळे आम्ही लक्झरीने जात होतो, त्यामुळे ते असं झालं. Thank you.
Advance booking केलेलं?
हो, ॲडव्हान्स बुकिंग केलं.